नमस्कार मंडळी, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा सगळ्यांना. श्री स्वामीसमर्थ. तर आज आहे आपल्या संकल्पित गुरुवारामधील पाचवा गुरुवार आणि गुरुवार म्हणजे विशेष असं असतं आपल्या सेवेकऱ्यांसाठी. गुरुवार हा कोणत्या सणापेक्षा कमी नाही आहे आणि त्याच्यामध्ये संकल्पित गुरुवार असतील तर सेवेला भरभरून करण्याची संधी असते. तर ही आजची आहे आपली पूजा. महाराजांना आज आपण सिंहासनावर विराजमान केलेलं आहे. हे सिंहासन मी पुण्यावरून येताना आणलं होतं. हे आपण जो व्हिडिओ केला, सामान घेतलं, त्यामध्ये दाखवायचं राहून गेलं होतं. आणि तर हे सिंहासन अतिशय सुंदर असं महाराजांसाठी आणलेलं आहे आणि महाराजांना विराजमान केलेलं आहे. तर दररोज आपण श्रीसुक्त, पुरुषसुक्त, फलश्रुती याचा जलाभिषेक करतच असतो, पण आज विशेष म्हणजे गुरुवार असल्यामुळे विशेष अशी पूजा केलेली आहे. थोडीशी सागरसंगीत पूजा केलेली आहे महाराजांची. तर तुम्ही पाहताल अतिशय सुंदर आपली पूजा झालेली आहे. तर त्याचसोबत आज अकरा वेळेस तारक मंत्र, अकरा माळ श्री स्वामीसमर्थ या षडाक्षरी मंत्राचं जप, त्याचसोबत श्री स्वामी चरित्रसारामृत या ग्रंथाचं पठण ही सेवा असते संकल्पित गुरुवारामध्ये. मी पहिल्या गुरुवारी ही सगळी सेवा शेअर केली होती, सांगितली होती. त्या पद्धतीने आपण दर गुरुवारी ही सेवा करत असतो. तर सुंदर आपली अशी पूजा झालेली आहे. तुम्ही पाहताल महाराज देखील आपले खूप सुंदर असे छान दिसते आहेत पिवळ्या वस्त्रांमध्ये. तर त्यानंतर आपण नैवेद्याला काय केलं होतं पाहूया. तर गुरुवार असेल की माझं थोडंसं बेसनाचे कोणतेही पदार्थ करण्याकडे जास्त कल असतो, कारण महाराजांना खूप पदार्थ आवडतात बेसनाचे. त्यासाठी मी रात्रीच हरभरे म्हणजे जे चणे म्हटले जातं ते भिजू घातले होते. मला चण्याची भाजी करायची होती म्हणून, आणि ते स्वच्छ धुवून घेतले आणि कुकरला थोडंसं मीठ घालून आपण छान शिजवून घेणार आहोत. आपले हरभरे म्हणजे चणे शिजत आहेत तोपर्यंत आपण एका प्लेटमध्ये सगळे मसाले काढले. त्यामध्ये लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ, धणे पावडर आणि छोले मसाला आणि थोडंसं काळं तिखट आणि त्यामध्ये जरासं पाणी घातलं आणि छान त्याची आपण प्युरी करून घेतली. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्येच एक चमचा घातलं साजूक तूप आणि तो जो मसाला आपण पाण्यामध्ये मिक्स केला होता तो मसाला घालून घेतला आणि नंतर त्यामध्ये घातली एका कांद्याची प्युरी. कच्च्या कांद्याची प्युरी केली होती, ह्यामध्ये आपण कांदा भाजलेला नाही आहे. थोडंसं पाणी घालून मस्त आपण प्युरी करून घेतली होती आणि त्यामध्येच थोडंसं लसूण आणि आलं देखील घातलं होतं आणि ते सगळं घातल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. नंतर अर्ध्या टोमॅटोची प्युरी घातली. प्युरी देखील आपण थोडंसं पाणी घालून कच्च्या टोमॅटोची करून घेतली होती. इथं आपण जास्त झंझट कोणत्याच मसाल्याचं केलेलं नाही. सगळे मसाले आपण कच्चे घेतले होते, फक्त आपण परतताना मसाले व्यवस्थित परतलेले आहेत. तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर त्यामध्ये घालायचे आपल्याला उकडलेले चणे, लागेल असं गरम पाणी घालायचे, मंद आचेवर छान उकळून घ्यायचे, हिरवीगार कोथिंबीर घालायची. झटपट आपली काल्या चण्याची भाजी तयार होते आणि ही भाजी अतिशय चविष्ट, अतिशय टेस्टी लागते, त्यामुळे एकदा नक्की करून बघा.
त्यानंतर मी केला होता एक भाताचा वेगळा प्रकार, अगदी झटपट केला होता. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घेतलं, त्यामध्ये जिरेची फोडणी करून घेतली आणि उभा पातळ चिरलेला कांदा घालून घेतला. कांदा छान तुपामध्ये सुट्टा करून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलं आणि आपल्याकडे ज्या अवेलेबल भाज्या असतात त्या भाज्या घालून घ्यायच्या. आता ही पेस्ट करताना मी थोडंसं पाणी घातलं होतं, कारण दोन तीन गोष्टींसाठी मला आलं लसूण पेस्ट लागणार होती, म्हणून मी एकदाच आलं लसूण पेस्ट करून ठेवली होती. आणि छान आलं लसूण पेस्ट परतल्यानंतर आपल्याला ज्या हव्या आहेत, आपल्याकडे ज्या अवेलेबल आहेत त्या भाज्या घालून घ्यायच्या. गाजर, टोमॅटो, हिरवी मिरची आणि मटार घालून घेतले. नंतर त्यामध्ये घातलं आपण चवीनुसार मीठ. मीठ छान परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचे आहेत मसाले सुखे, जे आपल्याला फोडणीत घातल्यामुळे चव छान येते. त्यामध्ये धने जिरे पावडर, थोडंसं लाल तिखट, हळद आणि एक चमचा घातला बिर्याणी मसाला. इथे आपण अख्खे मसाले कोणतेच वापरले नाहीत, म्हणजे खडे मसाले कोणतेच वापरले नाहीत. आमच्या घरामध्ये जरा दाताखाली मसाले आलेले आवडत नाहीत, त्यामुळे मी घातला रेडीमेड हा बिर्याणी मसाला. नंतर घातलं मी जितका तांदूळ घेतला होता तितक्याच्या दुप्पट, म्हणजे समजा एक वाटी तांदूळ असेल तर दोन ते अडीच वाटी घातलं पाणी. कुकरला जर करणार असाल तर दोनच म्हणजे वाट्या घालायचं पाणी कुकरमध्ये इनफ होतं, पण आपण कढईमध्ये भात शिजवतो आहे त्यामुळे अडीच वाट्या पाणी घातलं. छान उकळी आली की त्यामध्ये फक्त धुतलेला तांदूळ घालून घेतला आणि मस्त झाकण घालून आपण शिजवून घेतलेला आहे. अगदी झटपट होणारा हा मसाले भात खूप सुंदर लागतो, खूप चविष्ट लागतो, त्यामुळे एकदा नक्की करून बघा. तुम्ही पाहताल अगदी मोकळा फटफटीत होतो आणि अतिशय चविष्ट होतो आणि तुपाच्या फोडणीमुळे तर अप्रतिम लागतो. तर त्यानंतर आपण केला होता एक गोडाचा पदार्थ, जो मला झटपट करायचा होता, इन्स्टंट करायचा होता. त्यासाठी मी अर्धी वाटी मूग डाळ फक्त पुसून घेतली, पॅनवरती कोरडी भाजून घेतली मंद आचेवरती छान खमंग वास येईपर्यंत, आणि नंतर मिक्सरच्या भांड्यात घालून जाडसर दळून घेतली. त्याच पॅनवरती मी घातलं दोन ते तीन चमचे साजूक तूप. नंतर घातले आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट, त्यामध्ये बदाम, काजू, पिस्ता याचे तुकडे घालून घेतले. एक चमचा घातलं बेसन, एक चमचा बारीक रवा घातला. सगळं छान खमंग मंद आचेवर भाजून घेतलं, जेणेकरून त्याचा वास छान येईल, चव छान येईल आणि बेसनामुळे ना पदार्थ अप्रतिम लागतो. त्यामुळे मी एक चमचा बेसन ॲड केलेला आहे आणि बारीक रव्यामुळे अगदी रवाळ असा आपला मूगडाळीचा हलवा होतो. छान सगळं परतल्यानंतर त्यामध्ये बारीक अशी रवाळ दळलेली आपली मूगडाळ घालून घ्यायची आहे आणि ती देखील मंद आचेवर आपल्याला पाच मिनटं भाजायची आहे. तोपर्यंत मी पलीकडच्या गॅसवरती दूध गरम करायला ठेवलं होतं. आता इथे मी दोन ते अडीच वाटी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही पाहताल अगदी रवाळ आपण वाटून घेतलेली आहे डाळ, कारण भाजलं छान ना की दळली पण छान जाते. एकदम बारीक पूड करायची नाही आपल्याला, जो जाडसर रवा असतो की नाही त्या पद्धतीनं आपल्याला ही मुगडाळ वाटायची आहे. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला दोन ते अडीच वाटी गरम दूध घालायचं आहे. जर तुमच्याकडे तितकं दूध नसेल तर निम्मं दूध आणि निम्मं पाणी, पण दोन्हीही आपल्याला गरमच घालायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एकदा मिक्स केल्यानंतर जर आपल्याला वाटलं की कमी आहे तर आपण परत थोडंसं दूध ॲड करू शकतो. नंतर त्यामध्ये चवीनुसार साखर घातलेली आहे, एक वाटी मी साखर घातली आणि वेलची पावडर, जायफळ पूड घालून छान मिक्स केलं. इतपत मिक्स करायचं आहे की जे सुरुवातीला आपण तूप घातलं आहे ते तूप सुट्टं झालं पाहिजे आणि पूर्ण हलव्याचा एकसारखा गोळा झाला पाहिजे. इतकं छान परतायचं आहे आपल्याला. परतायची थोडीशी मेहनत आहे बरं का, आणि त्यामुळे ना चव पण छान येते. आणि गोळा झाल्यानंतर मस्त असा हलवा छान रवाळ असा दाणेदार तयार होतो. तुम्ही पाहताल अगदी इन्स्टंट आहे, अगदी झटपट होतो आणि कलर देखील खूप अप्रतिम येतो. त्यामुळे हा इन्स्टंट हलवा एकदा नक्की करून बघा. आता आपण नैवेद्याचं ताट भरायला घेऊया. तर मऊसूत आपण पोळ्या केलेल्या आहेत, नंतर मसाले भात आहे, त्यावरती साजूक तुपाची धार, काळ्या चण्याची भाजी आहे जी अगदी अप्रतिम झालती. तुम्ही पाहताल कलर देखील खूप सुंदर आला होता. मूगडाळीचा आहे हलवा. नंतर मोकळ्या भाज्यांमध्ये मी केली होती भेंडीची भाजी, हिरव्या मिरचीची आणि थोडेसे पापड तळले होते. कारण गुरुवार म्हटलं की आपल्यासाठी ना कोणत्या सणापेक्षा कमी नसतो, त्यामुळं भरगच्च असा महाराजांना नैवेद्य दाखवलेला आहे आपण. आणि नैवेद्य दाखवताना तुळशीपत्र अवश्य ठेवायचं, तीनदा पाणी फिरवायचं आणि नैवेद्य समर्पयामी, महाराजांना नैवेद्य समर्पण करायचा. तर असा हा गुरुवारचा भरगच्च नैवेद्य कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत, नवीन सेवेसोबत आणि नवनवीन माहितीसोबत. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.